इकडे चाल, इकडे लवकर चाल. आपलं पोरगी पाहिलं नाही तू का पाहिलं?
पोरगी तिचा आवाज कसा आहे? माणसं आणि तिच्यात काय फरक आहे?
असं काय नाही, पोरगी भेटत नाही कोणाला. चाल लवकर.
आता तुम्ही म्हणते परत जायचं, ते आपल्याला दारात घेतील का?
असं मला सांग, चाल फक्त नवरीच्या आईला फोन लाव. हॅलो, हा नवरदेवाचा बाप बोलतोय मी. हा येऊ का काय म्हण मुलगी बघायला? झाली थोडीशी चूक पोराकडून, येतो मी, चला. हा
काय झालं का तुला रडायला? काय झालं? ते आले त्यांचं मुस्काट घेऊन इकडं आणि येऊन आणि परत निघून गेले. आम्ही आपली इज्जत घालून गेले ते. हा थांब, येऊ देस त्यांचं. थांब थांब. हा त्यांचाच फोन आहे, थांब. हा काय हो? इथं आले. हा आमची सगळी इज्जत घालून गेली. ती पोर किती रडू राहिली पा बरं. पर गामुशा मुशा होऊन गेली ती पोर. हा इथं आले परत निघून गेले. काय येऊ नका तिकडे जा तुम्ही. हा काय काय गरज नाही आम्हाला. काय नाही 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 असं नाही का, असं थोडी ना चालत आहे. यायचं परत जायचं. हा काय नाही, आम्हाला नका सांगू. नाही तुम्ही येऊच नका.
आमची पोर देणारच नाही आता.
आमची पोरं आम्ही तुम्हाला देणार नाही. हा ती काय अप्सरापेक्षा काय कमी काय? काय ती कोणापेक्षा कमी दिसत काय? काय येऊ नका, आम्हाला काही गरज नाही तुमची. हा बरं या, चला जाऊ द्या. तुम्ही लय आग्रह करते. परत जर असं काही झालं तर आम्ही चालून नाही घेणार. आता बापाला तर काहीच गम पस्ताव नाही. मान आली परत याची मानही मोडत नाही. एखादी काय झालं त्याला काहीच गम पस्ताव नाही. इकडे
या पाय, मी आत्ताच नवरीच्या आई संग बोलून घेतलं फोन. हो चाल लवकर तिथं.
आता तुम्ही पा, मी डायरेक्ट नवरीला ना दारातच घेऊन येईन.
हा चाल चाल, तिथं काही जास्त बोलू नको, चल.
हो दादा, मागच्या वेळेस त्यांच्या तीनच गाड्या होत्या, ही नवीन 101% मा हुंड्यात
तुला तोंड पाहिलं काय? चाल लवकर तिकडे.
हे दलबद्रे आले वाटतं परत.
काय?
हा बरं, काय नाही काय नाही. कशाला आले हो तुम्ही आता परत?
जाऊ द्या, झाली असेल चूक आमची, घ्या मान्य करून.
नाही, अशी काय चूक, ही काय चूक?
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, काही नाही, एवढं टाइम जाऊ द्या.
हा इथं आले आमची इज्जत घालून गेले. हा
नाही एवढं टाइम जाऊ, नवरदेव आमचं चांगला आहे हो.
बरं बरं ते जाऊ द्या. नवरीला पण तो पसंत होता. आमची नवरी लय रडत होती.
गप मार ना, असं पुढे खरा.
नवरी लय रडत होती. नवरीला पसंत आहे, पसंत आहे का ते? परत आले पाहिला तो नवरदेव पसंत आहे का? पसंत आहे ना. बरं बरं
आता आलोय ना, यांचं लग्न लावूनच देऊ बघा आपण.
बरं बरं ठीक आहे, चालेल चला.
हॅलो, तात्या दादा बोलतो सावळीहून. हा, फेमस बँडचे मालक बोलताय का तुम्ही?
तुम्ही कोण बोलते?
हा, तेवढे पैसे पाठवले तुम्हाला, बँड पाठवून द्या ना, मला लग्न आहे.
तुम्ही कोण बोलते? बाबा
हा, चालेल चालेल.
मी काय म्हणतो बाई, ते लग्न आहे ना पोराचं, आपण थोडं चांगलंच करू नाही का?
हा हा हा, चांगलं तर केलंच पाहिजे, परत लोक आहे ना नाव ठेवतील.
हा तेच ना, मग लग्न थोडं चांगलंच करा तुम्ही आमच्या पोराचं.
हा तेच. ऐका ना, मग माझ्या इथं म्हणजे आमच्या गावात आहे ना एक हॉल आहे, चांगला आहे, मग तिथं उरकून टाकायचं की यांचं लग्न?
हा हा चालेल ना, चला हॉल पाहून चला.
बरं मग चला चला बरं पाहू ना.
ओ बाबो, मा लग्नाला किती पब्लिक आली. ही एक गाडी, ती एक गाडी, ती एक गाडी, वनी करणार दोन विमान, दोन हेलिकॉप्टर पार्किंग केले.
अरे माहित नाही तुला, चल लवकर लग्न करून घेऊ आपण तावलं.
काय मावशी, तुम्ही कधी आले? बरं आहे का तुम्ही?
हो हो, पण केव्हा ठरवलं?
मा लग्नाला आले का?
काय आडनाव आहे? मुलगी कशी आहे?
तुम्हाला आडनाव विचारायचंय का? तुम्हाला मग लग्न मोडायचंय का? जा
नाही नाही, लग्न नाही मोडायचं तुझं. काय अरे, नवरीच्या आईने नवरदेवाच्या बापाने तुला हुंडा काय दिला?
जा. हुंडा मला स्कूटी दिली.
कुठे केवढी आहे?
हा, एवढी आहे.
ती गाडी तर लय मोठी दिसते दाराच्या तोंडी.
ती वेगळी गाडी, ती पाहुण्यांची गाडी.
पाहुण्याची आहे का?
तू पहाव मी हराव, मन होई का बावर, मी लपाव तू झुराव, होई असा का बर.
घडला कधी समजना काही, ये कसा ओंजळणी.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं
अज सजया ए वे सारा शहर, अज हो गई आवे रब दी मेहर। हाय सजया ए वे सारा शहर, अज हो गई आवे रब दी मेहर।
या ठिकाणी दारिका शैला आगवणे आणि धारक चिरंजीव शैलेश चाटे यांचा आज या ठिकाणी मंगल परिणय सोहळा साजरा होत आहे. आपण सर्वजण आलात, आपण यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी जमलात. आपले सर्वांचे या दोन्ही परिवारांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असे स्वागत करतो आणि मी वधूवरांना विनंती करतो, आपण पाटावर उभं राहायचं आहे आणि मुलीच्या आणि मुलाच्या मामाला विनंती करतो, त्यांनी नवरी नवरदेवाच्या मागे उभं राहून आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी अक्षतारूपी आपण सगळ्यांनी उभं राहायचंय. आंतरपाठ धरण्यासाठी दोघांनी समोर यायचंय. मामा आलेला आहे, नवरदेवाला मामा आहे का?
मामा नाही नवरदेवाला? हाय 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 हाय, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. हा, आंतरपाठ ताईट धरा. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. आले नवरा. कृष्ण नवरा झाला. हा गवनांचा यांचं लग्न होत आहे. वाजंत्री सावचित्त सावधान. लक्ष्मी.
कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं माय. दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलव
द्या मंगळसूत्र द्या.
तुम्ही का?
ना ना.
अरे गळ्यात घाल.
शुभ मंगल सावधान, दोन जीवाचं मिलन. शुभ मंगल सावधान, दोन जीवाचं मिलन. करा सुखान संसार, छोटस असावे घर. करा सुखाने संसार, छोटस असावे घर. नको बाबा जास्ती पोर, नको बाबा जास्ती पोर, असावा एक आणि दोन. छोटस असावे घर, मागायनं केलं.
I love you मला म्हणाली.
N S S N S S Abhishek.
या बा, ही गाठ अशीच राहिली पाहिजे. आता आम्ही तुमचं लग्न लावून दिलं, पण माझ्या पोरीला नीट सांभाळायचं, कळलं का?
चुकीचं नाही.
बोलत जाय.
दादा, मी चालले. तुमची टोपी सांभाळा.
बाबुल का ये घर बहना कुछ दिन का ठिकाना है।
बाबुल का ये घर कोई कुछ दिन का ठिकाना है।